निर्भीड बातम्यांचा बुलंद आवाज, महा 24 तास.
बातमी येते नांदेडमधून. नांदेडमध्ये भरलं अनोखे साहित्य संमेलन. 30 वर्षाची परंपरा. शेकापाचे माजी खासदार कैलासवासी भाई केशवराव धोंडगे यांनी या अनोखे साहित्य संमेलनाची सुरुवात केली होती. ग्रामीण संस्कृतीचे दर्शन घडवणारे अनोखं साहित्य संमेलन नांदेडच्या लोहा तालुक्यातील गुराखी गडावर भरले आहे. गुराखी साहित्य संमेलन असं संमेलनाचं नाव असून मागील 30 वर्षापासून हे संमेलन या गुराखी गडावर भरवले जाते. 3 दिवस चालणाऱ्या या संमेलनाची सुरुवात गुराखी दिंडीने करण्यात आली. या दिंडीत ग्रामीण भागातील विविध सहभागी झाले होते. 3 दिवस या संमेलनात ग्रामीण भागातील लेखक, साहित्यिक, कवी सहभागी होत असतात. 30 वर्षापूर्वी शेकापचे माजी खासदार कैलासवासी भाई केशवराव धोंडगे यांनी या अनोख्या साहित्य संमेलनाची सुरुवात केली होती. हे अनोखे साहित्य संमेलन नांदेडमध्ये नांदेडच्या लोहा तालुक्यातील गुराखी गडावर भरलं आहे.
30व्या जागतिक गुराखी साहित्य संमेलनाच्या माध्यमातून मी सगळ्यांना सदिच्छा देतो. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं सुद्धा ही सदिच्छा देतो. पण खऱ्या अर्थानं गुराखी प्रजासत्ताक दिन आम्ही मान्य करतो, कारण जोपर्यंत गुराख्याला न्याय मिळणार नाही तोपर्यंत प्रजासत्ताक दिन आमच्या गुराख्याचा नाही, कुणब्याचा नाही, बळीराजाचा नाही. खऱ्या अर्थानं हे गुराखी पीठ आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेबांनी स्थापन केलं तर तळागाळातल्या नाहिरेवाल्याला, उपेक्षिताला न्याय देण्यासाठी, त्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी, माझ्या पुत्राला, माझ्या कुणब्याला, माझ्या वासुदेवाला, माझ्या नाहिरेवाल्याला, माझ्या मसनजोग्याला त्याच्या न्याय्य हक्कासाठी लढण्याचं काम हे गुराखी पीठ करतं. त्यांना इथं बोलून त्यांच्या वेदना इथं ऐकून घ्यायला हे गुराखी पीठ आहे. खऱ्या अर्थानं पाहिलं तर ज्यावेळेस या गुराखी गडाची स्थापना 1991ला झाली त्यावेळेस खऱ्या अर्थानं गुराखी गडाच्या याच गुराखी पीठावर गणरायाला आणि सरस्वती मातेला आरोपीच्या पिंजरात ठेवून आदरणीय भाई केशवराव धोंडगे साहेबांनी प्रश्न विचारला की सांग गण्या बापू, सांग सरस्वती माता, आमच्या गुराख्याला का अशिक्षित ठेवलं, का शिक्षित केलं नाही? प्रत्येकाला का समान अधिकार मिळत नाही? माझा गुराखी किती दिवस वंचित राहिला पाहिजे? माझा नायरेवाला किती दिवस वंचित राहिला पाहिजे? माझा डोंबारी किती दिवस वंचित राहिला पाहिजे? माझा पोतराज किती दिवस वंचित राहिला पाहिजे? नायरेवाल्याचा आवाज बुलंद करणं म्हणजे हे गुराखी पीठ आहे. केशवरावजी धोंडगे साहेब नेहमी म्हणतात, माझ्या या नायरेवाल्याला कोण आहे रे? माझा केशवराव आहे रे. नायरेवाल्याचा आवाज बुलंद करायला कोण आहे रे? माझा गुराखी गड आहे रे. नायरेवाल्याचा आवाज या ठिकाणी आवाज होऊन सरकारला जागा करण्याची ताकद कोणामध्ये आहे? तर या गुराखी गडामध्ये आहे. जो अन्याय आणि अत्याचार अनेक वर्षापासून या आमच्या शेतकऱ्यावर, कष्टकऱ्यावर, नाईवाल्यावर, गुराखीवाल्या राजावर होतोय, तो अन्याय त्या विरोधात लढणं म्हणजे हे गुराखी साहित्य संमेलन आहे. आज 30 वर्ष झालं, पण सरकार कुठल्याही गुराखी गडाच्या या साहित्य संमेलनाला मानधन देत नाही, इथं सुविधा उपलब्ध करून देत नाहीत. ही गोष्ट सरकारच्या माध्यमातून जरी होत असली तरी आम्ही स्वाभिमानानं, मर्दुमकीनं श्री शिवाजी मोफत सोसायटीच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी मोठ्या थाटामाटामध्ये गुराखी गड दरवर्षी आम्ही भरवतो. 2 वर्षाखाली आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेबांचं दुःखद निधन झालं. त्यांच्या पार्श्वभूमीच्या त्यांच्यानंतर त्यांची भूमिका होती, गुराखीगड टिकलं पाहिजे, वाढलं पाहिजे, मोठं झालं पाहिजे. आणि याच गुराखी गडाच्या माध्यमातून आपण त्यांच्या पश्चात सुद्धा गुराखी साहित्य संमेलनाची त्यांची ही शिवपरंपरा कायम ठेवली. या 3 दिवसामध्ये पहिल्या दिवशी आपण रॅली कामाई झऱ्यापासून रॅली या ठिकाणी आपण या ठिकाणी गुराखी गडापर्यंत आणतो. विविध लेकरं या ठिकाणी लेझीम, वेगवेगळे पथकं या ठिकाणी त्या ठिकाणी होतात. ज्यावेळेस आपण या ठिकाणी येतो त्यावेळेस गुराखी गडाच्या पोतराज असेल, नायरेवाले असेल, कुणबीवाले असतील, आज आमच्या दत्ता मामा देवकांबळेला कोण अध्यक्ष केलं असतं? या उपेक्षित समाजाच्या, मातंग समाजाच्या माणसाला बासरी सनई वाजवणाऱ्या, एकदम सुंदर सनई वाजवणारा माणूस, याच्या कलागुणाला वा कुठे मिळाला? फक्त गुराखी गडावर मिळाला. ही भूमिका आहे. देवकर माता नेहमी देवाच्या पुढे पूजा करते, पण त्याला सन्मानाचं काम होत नाही. म्हणून देवकर मातेच्या त्या ठिकाणी ते या ठिकाणी त्यांच्या प्रश्नावर, त्यांच्या कलागुणाला या ठिकाणी वाव देण्याचं काम हे गुराखी पीठ या ठिकाणी करतंय. दुसऱ्या दिवशी खऱ्या अर्थानं पाहिलं तर श्री शिवाजी मोफत सोसायटीच्या सर्व शाखांच्या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी कलागुणांचा त्या ठिकाणी आपण चालना मिळण्यासाठी कार्यक्रम घेतो. आणि तिसऱ्या दिवशी म्हणजे वेगवेगळे ठराव ज्या ज्या गोष्टीमध्ये या भागामध्ये असतील, जिल्ह्यामध्ये असतील, महाराष्ट्रामध्ये किंवा जी चुकीची घटना घडलेली आहे त्याच्या विरोधातले गुराखी साहित्य संमेलनाच्या माध्यमातून ठराव घेऊन सरकारला भांडण्याचं काम गुराखी पीठाच्या वतीने आम्ही या ठिकाणी करतो.